गणित दिलेलं आहे दहा रुपयाच्या बंडलामध्ये एक्क्याण्णव दोनशे छत्तीस या नंबरापासून सलग एक्क्याण्णव तीनशे सोळा या नंबरपर्यंत नोटा आहेत, तर त्या बंडलामध्ये एकूण रक्कम किती? तर सर्वप्रथम रक्कम किती याच्यापेक्षा आपल्याला सर्वप्रथम काढावं लागतील की त्याच्यामध्ये नोटा किती. आणि मग दहा रुपयाचं बंडल आहे म्हणून आपण काय करणार आहोत, तर आपण दहाने गुणू शकतो. म्हणजे पहिले तुम्हाला काय शोधायचं आहे, तर किती नोटा आहेत हे शोधायचं आहे. तर नोटा किती आहेत, तर हे जे सिरीज आहेत म्हणजे एक्क्याण्णव दोनशे छत्तीसपासनं सुरू होते आणि कुठपर्यंत जाते, एक्क्याण्णव तीनशे सोळा. जर आपण यांची वजाबाकी केली तर आणि त्याच्यामध्ये एक ॲड केला, आता एक का ॲड करायचा ते आपण थोड्या वेळाने एक्सप्लेन करूया. तर ह्याच्यामधनं एक मायनस सहामधनं सहा गेले, शून्य राहिले, एकमधनं तीन मायनस होत नाही म्हणून हातचा घेतला, अकरामधनं तीन गेले, खाली उरले आठ, इथे किती हातचा वापस दिला, तीनमधनं तीन गेले शून्य, एकामधनं एक गेला, नवामधनं नऊ गेले. तर ओव्हरऑल किती उत्तर आलेलं आहे की ऐंशी नोटा प्लस वन म्हणजे टोटल नोटा, टोटल नोटा किती आहेत त्याच्यामध्ये, तर एक्क्याऐंशी नोटा आहेत. मग टोटल किती रुपीज असतील, म्हणजे किती रुपये असतील, तर एक्क्याऐंशी गुणिला दहा बरोबर आठशे दहा. आता आपण कारण बघणार आहोत, याचं उत्तर ए आलेलं आहे. याचं कारण काय आहे की आपण एक ॲड करतो. समजा मी म्हटलं की माझ्याकडे एक ते तीनपर्यंत नोटा आहेत बंडलवाल्या, तर ह्याच्यामध्ये किती नोटा आहेत, तर एक एक आहे, दुसरी दोन आहे आणि तिसरी तीन आहे. पण यांची आपण ज्यावेळेस वजाबाकी घेतो त्यावेळेस किती येते, तर तीन वजा दोन म्हणजे दोन येते. म्हणजे आपण हे इकडे ॲक्च्युअल नोटा, ॲक्च्युअल नोटा किती भेटल्यात आपल्याला ॲक्च्युअलमध्ये, म्हणजे वास्तविक, वास्तविकमध्ये आपण ज्यावेळेस सत्य पडताळणी केली वास्तविकमध्ये आपल्याला तीन नोटा भेटल्यात, पण वजाबाकी केल्यावर आपल्याला दोन भेटतात, त्याच्यामध्ये एक ॲड केली. समजा एक ते चारमध्ये आहे किंवा तुम्ही दोन ते पाच सहा सात करा, असं दोन ते सात करूया आपण, दोन ते सातपर्यंत. आता ॲक्च्युअलमध्ये किती नोटा आहे त्याच्यामध्ये, यांची जर वजाबाकी केली तर आपल्याला पाच भेटते, पण दोन आहे, तीन आहे, चार आहे, पाच आहे, सहा आहे आणि सात आहे. तर नोटा किती झाल्या, एक दोन तीन चार पाच आणि सहा. म्हणजे ह्याच्यावरनं तुम्ही समजू शकता की प्लस वन करणं, ज्यावेळेस सिरीज दिलेली असते त्यावेळेस नंबर आपल्याला शोधण्यासाठी प्लस वन करणं गरजेचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये एक्क्याऐंशी नोटा आहेत आणि गुणीला दहा का केलं तर दहा रुपयाचं बंडल आहे, टोटल एक्क्याऐंशी नोटा आहेत. या नंबरपासून ह्या नंबरपर्यंत एक्क्याऐंशी नोटा भेटल्या आणि गुणीला दहा रुपये प्रत्येक, म्हणजे प्रत्येक नोटाला दहा रुपये आहेत, तर असे आठशे दहा रुपये आणि ऑप्शन क्रमांक ए ह्याचं उत्तर आहे.
विद्यार्थी मित्रांसाठी इथे आपण फक्त गरजवंतूंसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये काय घेऊन आलेलो आहे, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज घेऊन आलेलो आहे. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर तुम्ही माझे यूट्यूब चॅनलला जॉईन होऊ शकता. त्यामध्ये फक्त गणित मास्टर्स म्हणून मेंबरशिप आहे, ती फक्त एकोणसाठ रुपयाला आहे. तर ही मेंबरशिप कोणीही कधीही अवेल करू शकतं. प्लस ह्याच्यासोबत एक बेनिफिट असा की तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही तुमचे डाऊट्स मला टेलिग्राम ग्रुपवरती पाठवू शकतात. तर हे ग्रुप आहे ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करा टेलिग्रामला, त्यावरती मॅथ्सचे डाऊट्स तुम्ही मला पाठवू शकता. धन्यवाद.